खासदार nilesh lanke यांनी कुख्यात गुंड गजा मारणे याची भेट घेतलेली आहे. कुख्यात गुंड गजा मारणेकडून खासदार nilesh lanke यांचा सत्कारही करण्यात आलेला आहे. nilesh lanke आणि गजा मारणे यांची भेट झाल्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटलेलं दिसतंय. तर ही दृश्य सुद्धा समोर आलेली आहेत. nilesh lanke यांनी अहमदनगरमधून निवडणूक लढवलेली होती, ते खासदारही झाले आणि आता कुख्यात गुंड गजा मारणे यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. गजा मारणे यांच्यावरती वेगवेगळे आरोप आहेत. कुख्यात गुंड म्हणून सुद्धा त्याची ओळख आहे आणि त्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटतंय. तर हा गुंड गजा मारणे नेमका कोण आहे बघूयात. गजा उर्फ गजानन मारणे हा पुण्यामधला कुख्यात गुंड मानला जातो. मारणेचं मूळ गाव पुण्यामधल्या मुळशी तालुक्यातलं आहे. गजा मारणेची स्वतःची मारणे टोळी तो चालवतो. गजा मारणेवरती अनेक गंभीर गुन्हे सुद्धा दाखल आहेत. पप्पू गावडे, अमोल बधे हत्या प्रकरणामध्ये मारणेला याआधी अटक सुद्धा झालेली होती. हत्या प्रकरणामध्ये न्यायालयाने शिक्षा सुद्धा ठोठावलेली आहे. गजा मारणे 3 वर्ष पुण्यामधल्या येरवडा कारागृहामध्ये होता. मारणेप्रमाणेच पुण्यामध्ये मोहोळ टोळीचा सुद्धा दबदबा सध्या बघायला मिळतोय. तर या भेटीच्या संदर्भात nilesh lanke यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी उमर सय्यद यांनी.
निर्वाचित खासदार nilesh lanke यांचा गजा मारणे सोबतचा व्हिडिओ समोर आला आहे आणि कुठेतरी एका नवा वादाला तोंड फुटला आहे. आपल्यासोबत स्वतः याबाबत बोलण्यासाठी nilesh lanke आहे. काय सांगाल, गजा मारण्यासोबतचा एक व्हिडिओ समोर आला आहे, आता टीकेची जोड सुरू झाली आहे.
काल मी माझे दिल्लीचे काम उरकून पुन्हा एअरपोर्टला उतरलो. त्यानंतर माझ्या काही नियोजित हॉस्पिटलला भेटी होत्या. आमच्या एक सहकारी पवार म्हणून त्यांचं कॅन्सरच्या आजाराने एक 8-10 दिवसापूर्वी निधन झालं. त्या कुटुंबाला मला भेट द्यायला जायचं होतं. त्यांची सांत्वनपर भेट झाल्यानंतर आमच्या एक राष्ट्रवादीचा पदाधिकारी प्रवीण धनवे म्हणून त्यांच्या घरी पण मी भेट देण्यासाठी गेलो. आणि ज्यावेळेस आम्ही चाललो असताना आम्हाला रस्त्यातच, म्हणजे त्या पुण्यात शहरातले गल्लीबोळातले रस्ते असतात, रस्त्यातच आम्हाला 4-6 लोकांनी हात केला. समाजात काम करणाऱ्या माणसाला कुणी हात केला तर थांबावंच लागतं. थांबल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आपल्याला चहा घ्यायचा, आग्रह केला, आम्ही चहा घेतला आणि नंतर माझा सत्कार पण केला. तोपर्यंत मला संबंधित व्यक्तीची कुठली पार्श्वभूमी माहीत नव्हती. नंतर मला तास 2 तासांनी काही प्रमाणात मला आमच्या काही मित्रांचे फोन आले आणि त्यावेळेस पार्श्वभूमी माहीत झाली. म्हणजे जो कालचा प्रकार घडला, मला त्या व्यक्तीची कुठला माझी संबंध नाही, कुठले माझी पहिली ओळख सुद्धा नाही. ती जी घडली कालची घटना ती ॲक्सिडेंट म्हणजे थोडक्यात कळत न कळत ती चूक झाली.
कुठेतरी अजित पवार गट आक्रमक होतोय. पार्थ पवारांनी गजा मारण्याची भेट घेतली होती, त्यावेळेस रोहित पवारांनी असं सांगितलं होतं की राज्य गुंडांच्या हातात आहे आणि आता nileshlanke भेटले, मग आता काय, असा उलट प्रश्नच अजित पवार गट करतोय.
आता टीका टिप्पणी तुम्ही आहे ना किती चांगले कामं करा, लोक टीका करीत असतात. काही लोकांना धंदाच तेवढा आहे, काही लोकांना फक्त काय माईक लागतो समोर, त्याच्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं.
एक शेवटचा प्रश्न, कुठेतरी गजा मारणेंनी लोकसभेमध्ये पाठिंबा दिला, सपोर्ट केला, त्यांची मदत मिळाली असं देखील.
अरे मला जर कालच माझी त्यांची भेट झाली, मला माहित नव्हतं कोण माणूस आहे काय आहे. माल ज्या मतदारसंघात मदतीची काय गरज आहे मला कोणाची.
Umer Sayyad, Pudhari news, Ahmednagar.